श्री swamisamarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवाची कृपादृष्टी कोणावर होते आणि अशा कोणत्या साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्यास देवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. तर प्रभू श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या या गोष्टी आहे की प्रतिदिनी असे काय करावे, कोणत्या देवतेचे पूजन करावे की आपल्याला देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्याला वैकुंठ प्राप्ती होईल. तर त्यावर श्रीकृष्ण भगवान म्हणाले की प्रतिदिनी प्रातःकाळी स्नान करून तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घ्यावे आणि सूर्यनारायणास अर्घ्यदान करावे व मनपूर्वक ध्यानधारणा करून रविवारी व्रतस्थ राहावे. म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि शक्य झाल्यास रविवारी उपवास करावा आणि यात काही अडचण असेल तर सूर्यनारायणाचे विधिपूर्वक पूजन करून उपवास करावा. यामुळे सर्व ग्रहांची देवता असलेले सूर्यनारायण भगवान आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला शुभाशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे जलदेवता ही अतिशय महत्त्वाची आहे. जलदेवतेचे ध्यान करून थोडेसे दूध अर्पण करावे, गंध पुष्पादिक विधीने पूजन करावे. म्हणजे जलदेवता प्रसन्न होऊन कल्याणदायक आशीर्वाद देतात. म्हणजे आपल्या घरामध्ये ज्याही ठिकाणी पाण्याचा साठा असतो त्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे. त्याच त्याचप्रमाणे नित्य स्नान झाल्यानंतर अग्निदेवतेचे ध्यान करून भोजनवेळी विधियुक्त पूजन करावे आणि केलेल्या पदार्थाचा अग्नि अग्निनारायणास नैवेद्य अर्पण करावा. म्हणजेच आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे नैवेद्य आपण अर्पण करत असतो त्याचप्रमाणे अग्निदेवाला सुद्धा नैवेद्य तो अर्पण करायचा असतो. तो कसा करायचा, तर स्त्रीने स्वयंपाक करतेवेळी आपण जेही काही अन्नपदार्थ बनवलेले असते त्यातील थोडासा तुकडा हा अग्नीस द्यावा, म्हणजे गॅसवर चुलीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यामुळे अग्निदेवता प्रसन्न होऊन मंगल आशीर्वाद देते. अशा प्रकारे जोही कोण्या व्यक्तीचे आचरण असते, ज्याही कोण्या व्यक्तीचे वागणे असते, त्या मनुष्याला या तिन्ही देवतांच्या आशीर्वादाने देवांची प्राप्ती होते, सर्व सुखांची प्राप्ती होते. अंतकाळी शेवटच्या वेळी त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. अशा प्रकारे या तीन गोष्टी केल्यास आपल्याला देवाची कृपा होते, वैकुंठ प्राप्ती होते, असे श्रीकृष्ण भगवान यांनी त्यांच्या गीतेमध्ये सांगितलेले आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला येत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.